संग सांगात सेवा म्हणू का? संग सांगात सेवा मंडळ द्वारा पदयात्रा श्री क्षेत्र मडपिपरी ते बीड. आज पोई या ठिकाणी, पोईचा देव या ठिकाणी आपण सर्व आलेलो आहेत. अवघ्या काही क्षणामध्ये पदयात्रेचं प्रस्थान होणार आहे. तरी सर्व पदयात्रेकरूंना नम्र विनंती की आपण आपल्या पदयात्रेसाठी पुढे जायचे. दंडवत प्रणाम.
धन्यवाद.
येते का?
हम्म. सांगा इथली माहिती थोडक्यात, इथली माहिती काय?
हां, इथली का?
हां.
या आज ही आपली पदयात्रा जी आहे, आज हिला जवळपास बावीस वर्ष चालू आहे आणि तरी बी आम्ही या पदयात्रेमध्ये आम्ही येतो. ही पदयात्रा एवढी छान आहे की आम्हाला आमच्या घराची सुद्धा आठवण येत नाही, घराची सुद्धा आठवण येत नाही. बाबा लोकांच्या सहवासामध्ये आहेत, बाबा लोक आपल्या यात्रेचे खूप चांगले आहेत आणि आम्हाला असं की आमचा जे परिचय आम्ही गावाकडे जे राहतो याचा आम्हाला अजिबात आमचं ध्यानसुद्धा येत नाही. खूप खूप म्हणजे आमचे दहा दिवस आज कोणीकडे निघून गेले याची आम्हाला कल्पनासुद्धा नाही. अशी ईश्वरी प्रार्थना राहो आणि आम्ही अशीच पदयात्रा चालत चालत आज आम्ही पुढच्या वर्षीसुद्धा इकडं आम्ही येत आलो.
चक्रधर स्वामीचे एक दिवस वास्तव्य होतं का इथं?
इथं चक्रधर स्वामीचे जवळपास वीस दिवस वास्तव्य या पोळीच्या देवाला आहे.
असं असं.
म्हणून इथं प आज आम्ही तुमच्या या पाठोद्याहून इथपर्यंत समजा आम्ही तुमच्या रणी आलेलो आहेत आणि आणि तिथून पुढं आम्हाला पाली इथून बीडला आमची समाप्ती आहे.
हं.
समाप्ती होऊन आम्ही आमच्या घरी समारोह झाल्यावर, प्रायचित झाल्यावर आम्ही आमचं जाणार आहेत. आणि अशीच प्रार्थना ईश्वरचरणी आम्ही पुढच्या वर्षीसुद्धा आम्हाला इथं यायची अशी देवाने आम्हाला शक्ती द्यावी.
हं.
दंडवत प्रणाम बाबाजी.
हा. प्रणाम. प्रणाम. मुलाची संख्या म्हणजे पुरुषाची संख्यापेक्षा महिलाची संख्या जास्त आहे आणि बालकाची संख्या पण कमी आहे, छोट्या छोट्या बालकाची, आहे का नाही?
हा पुरु हा हा याच्या पुरुषापेक्षा महिलाची हो लहान मुलं बी येऊ शकतात,
तर लहान मुलं पण येऊ शकतात आणि महिला पण येऊ शकतात, त्याला कोण्या गोष्टीचं अडचण येणार नाही.
अडचण नाही येणार बाबा, अडचण येणार नाही, लेकराला अडचण येणार नाही.
हं.
मोठ्या माणस
वृद्ध असतील त्याला सोय आहे.
सोय भरपूर आहे.
हं.
तीन टाईम म्हणजे सकाळी नाश्ता आहे, दुपारी जेवण आहे, संध्याकाळी पुन्हा जेवण आहे. अशी म्हणजे कमी कशाचीच नाही. यांना या दहा दिवसामध्ये यांना घराचा अशी आठवणसुद्धा येत नाही.
हं. आणि पूर्ण देवस्थान करूनच यायचं. मग ते देवस्थान कितीही दऱ्याखोऱ्यामध्ये असेल तरी बी त्याला देवस्थान पूर्ण देवाचं दर्शन करूनच.
दऱ्याखोऱ्यामध्ये की पूर्ण देवाचं दर्शन करून दरीमध्ये असो किंवा वर टेकडीला असो की आम्ही दर्शन केल्याशिवाय आम्ही पूर्ण आम्हाला बाबा लोक जे आहेत आम्हाला आमचं दर्शन घडवितात.
हं. डोंगरावरती असो. हं. ओके, दंडवत प्रणाम.
दंड.